नमस्कार, S B Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. नेहमीच नॉनव्हेजचे पदार्थ म्हटलं की आपण मस्त झणझणीत तिखट असे बनवतो. तर बघा, आपल्या घरातील चिल्ली पिल्ली आळणी पाणी आणि भात खाऊन मस्त ढेकर देतात. पण याच चिल्ली पिल्ल्यांसाठी म्हणजेच आपल्या लहान मुलांसाठी आज आपण वेगळं असं काहीतरी म्हणून इंद्रायणी तांदळाचा गावरान कोंबड्याचा chicken aalani bhat बनवतोय. तर लहानच नाही तर मोठे व्यक्तीसुद्धा खूप आवडीने पोटभर खातील इतका चवीला छान बनतो हा इंद्रायणी तांदळाचा chicken aalani bhat. अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये हा इंद्रायणी तांदळाचा chicken aalani bhat बनवून तयार होतो. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण गावरान कोंबडा कापून घेतलेला आहे. तर हा गावरान कोंबडा साधारणतः दीड किलोचा आहे आणि या दीड किलोमध्ये मी तीन रेसिपीज बनवणार आहे. तर त्या तीन रेसिपीजसाठी आपण इथे चिकन मॅरिनेट करून ठेवणार आहे. तर हे चिकन आपण हळद आणि मीठ लावून चांगलं मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर दीड चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून एक तासाभरासाठी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आता आपण हे या सगळ्याचं आळणी पाणी करून घेऊया, म्हणजेच हे chicken आळणी शिजवून घेऊया. तर बघा, दीड पळी तेलामध्ये आपण हा दीड इंच आलं चिरून घेतलेला आहे बारीक आणि हे परतून घेतले आणि एक मोठा कांदा बारीक चिरून परतून घेतलेला आहे. तर गुलाबी रंगावरती कांदा परतून झाला की आपल्याला हे चिकन यामध्ये घालायचे. तर अर्धा चमचा हळद तेलामध्ये सुद्धा परतून घेतलेली आहे आणि आता आपण हे चिकन यामध्ये घालणार आहोत. तर तुम्ही साधं चिकन म्हणजेच बॉयलर चिकन घेतलं तरीसुद्धा याच पद्धतीने हे ही सगळी रेसिपी बनवू शकता. तर बघा, हे सगळं संपूर्ण आपण आळणी पाणी आधी शिजवून घेणार आहोत आणि मग याचं इंद्रायणी तांदळाचा भात आणि चिकन रस्सा, चिकन सुक्कं बनवणार आहोत. चिकन रस्सा आणि चिकन सुक्क्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, नक्की पहा आणि लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर हे चिकन आपण आधी अंगच्या पाण्यामध्ये शिजू दिलं आणि मग आपण यावरती ताटावरचं पाणी घातलेलं आहे यामध्ये. तर हे ताटावरती गरम करून पाणी घालायचं, म्हणजेच हे चिकन खूप मस्त चवीला लागतं, खूप छान चव येते चिकनला. आणि आता chicken आळणी आपलं बनवून तयार झाले. तर आता आपण इंद्रायणी तांदळाचा chicken aalani bhat बनवायला घेऊया. तर दोन पळी तेल घातलेलं आहे आणि एक चक्री फूल आणि दोन हे दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत, दोन लवंगा, दोन काळी मिरी आणि एक तमालपत्र तोडून घातलेलं आहे, एक मोठी काळी मसाला इलायची घातलेली आहे, एक हिरवी इलायची घातलेली आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं आपल्याला असं किस किसून घालायचं आहे. अर्धा इंचपेक्षा कमी घातलं तरी चालेल, कारण आपण इंद्रायणी तांदळाचा chicken aalani bhat बनवतोय आणि यासाठी आपण chicken आळणी शिजवून घेतलेलं आहे, त्यामध्ये सुद्धा हे आलं घातलेलं आहे. आलं असं घातलं की खूप छान चिकन बनतं आणि हा chicken aalani bhat. तर बघा, इथे कांदासुद्धा चा छान परतून घेतलेला आहे. मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून छान परतून घेतला गुलाबी रंगावरती आणि अर्धा चमचा हळद यामध्ये घातली आणि छान परतून घेतली. आता आपण यामध्ये हे तांदूळ घातलेले आहेत. तर अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत, इंद्रायणी तांदूळ आहेत आणि हे छान परतून घेऊया असे तेलामध्ये. चवीनुसार मीठ घालूया आणि आपण याला सुद्धा छान मिक्स करून घेऊया. आता आता असा हा इंद्रायणी तांदळाचा chicken aalani bhat बनवला ना तर खूप मस्त लागतो चवीला आणि लहानच काय तर मोठ्यांची सुद्धा उडी या chicken aalani भातावरती पडते. तर बघा आता आपण यामध्ये हे chicken आळणी जे शिजवलेलं आहे ते यामध्ये घातलेलं आहे. तर हे असं chicken आळणी शिजवलेलं असं भातामध्ये या म्हणजे तांदळामध्ये घातलं आणि हे छान परतून घेतलेले आणि आळणी पाणीसुद्धा यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि आता गरम पाणी घातलं आहे, याला छान ढवळून घेऊया, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला झाकण ठेवून सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती छान उकळी येऊस्तोपर्यंत शिजवून घ्यायचं आणि लो फ्लेमवरती आपल्याला हा इंद्रायणी तांदळाचा भात शिजवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इंद्रायणी तांदळाचा भात शिजलेला आहे. बारीक चिरलेली अशी कोथिंबीर घातली यावरती आणि हा इंद्रायणी तांदळाचा chicken aalani bhat आपला बनवून तयार झाला. तर अर्धा किलो तांदळासाठी अर्धा किलो आपल्याला इथे चिकन लागणार आहे. तर आत्ता मी इथे अर्धा किलो चिकनपेक्षा थोडंसं दोन तीन खडे कमीच वापरलेले आहेत. सर्व करूया. खूपच मस्त असा हा इंद्रायणी तांदळाचा chicken aalani bhat बनवून तयार झाला. लहानच काय तर मोठ्यांची सुद्धा उडी पडेल असा हा इंद्रायणी तांदळाचा chicken aalani bhat बनलेला आहे. तुम्ही बघू शकताय खूपच अप्रतिम असा सुगंधसुद्धा सुटलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या दोन रेसिपीजसुद्धा आपल्या चॅनलवरती नक्की पहा. तर भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.